गृहराज्यमंत्री Yogeshkadam यांच्या खेड तालुक्यातील जामगे येथील निवासस्थानी आज श्री गणेशाचे विधिवत प्रतिष्ठापना आणि परंपरेनुसार पूजाविधी पार पडला. गणपती बाप्पाच्या आगमनाने घरात आनंदमय व मंगलमय वातावरण निर्माण झाले. या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री तसेच घरातील सर्व लहान मोठे सदस्य उपस्थित होते. सर्वांनी श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात पूजाविधीत सहभाग घेतला. गणपती बाप्पाच्या आगमनाने संपूर्ण घरात प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. गणराया, अशीच कृपा राज्यातील जनतेवर राहो आणि महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रात समृद्ध हो, अशी मनोकामना गृहराज्यमंत्री कदम यांनी व्यक्त केली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.